अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर उद्या आहे सोमवती अमावस्या आणि शेवटचा सोमवार, तसेच उद्या पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे असतात, ते दूर होण्यासाठी तसेच आपण जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळण्यासाठी, कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी उद्या आपण काही उपाय करायचे आहेत. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेतो पण मेहनतीचं फळ हे आपल्याला मिळत नाही. घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, अगदी कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज देखील नव्हती अशा ठिकाणी आपला पैसा खर्च होऊन जातो. अगदी महिन्याच्या शेवटी आपल्याला या गोष्टीकडे लक्षात येतं की घरामध्ये आजारपण, भांडण, वादविवाद हे देखील सतत चालू असतात. तर आपल्याला नकारात्मकता असेल तर या सर्व गोष्टी घडत असतात. मग आपल्याला घरामधील नकारात्मकता दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. सोपा उपाय आहे, तो कोणी पण करू शकता. मी तुम्हाला तीन उपाय सांगते, तुम्ही कोणताही उपाय केला तरी पण चालेल. मग हा उपाय कसा करायचा हे जाणण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आंब्यांच्या पानांना ज्योतिषशास्त्रामध्ये खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. एक एकदा कामदेव हे आंब्याच्या झाडावरती बसले होते तेव्हा भगवान शिवशंकरांनी त्यांचं तिसरं नेत्र हे उघडलं होतं. त्यानंतर कामदेव हे जळून खाक व्हायला लागले, पण आंब्याच्या झाडामधून फक्त हर हर महादेव असा आवाज आला. तरी पण महादेव त्या आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले. आंब्याचे झाड परत पूर्णपणे हिरवगार झालं आणि तेव्हा भगवान भोलेनाथांची आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या झाडाचा जिथे पण वापर होईल, प मग पाने असो किंवा त्याची फांदी असो, त्या घरामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी कायम टिकून राहील. अगदी आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजातील असेल तर बाहेरूनच घरात येणारा व्यक्ती देखील घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा घेऊन येईल. आत भरपूर वेळा आपल्याला इथे कोणी ना कोणी नातेवाईक असं प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही, मग तिच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये देखील कुठेतरी प्रभाव करत असते. मग अशी व्यक्ती जरी आपल्या घरामध्ये आली तरी ती आपल्या आप सोबत घेऊन येणारी सकारात्मक सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल. त्यासाठी तुम्ही अत्यंत सोपा उपाय जरूर करायचा आहे. तर हा आंब्याचा उपाय पहिल्यांदा आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्ही घरी करू शकता. तर आपल्याला अकरा पानं आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याच्या पानांचं तोरण मध्ये होल छिद्र नसावं तर त्यांना देठ असावं. अशा आंब्याची पाने प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाका, त्या पाण्याने ही पाने स्वच्छ करून घ्या, पुसून घ्या. नंतर ही अकरा आंब्याची पाने एकत्र करायची आहेत आणि त्यांना दोरा बांधायचा आहे. आता दोरा बांधून झाल्यानंतर आपण मग मध घ्यायचा आहे आणि त्या मधामध्ये बुडवायचे आहेत. आता मधामध्ये बुडवल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जी काही पूजा सेवा करायची आहे अगोदर करून घ्यायची आहे. मग शिवशंकरांना तुम्हाला शुद्ध जल अर्पण करून किंवा शंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू अर्पण करणार असतील तर त्या सर्व वस्तू अगोदर अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही अकरा आंब्याची पाने आपल्याला मधामध्ये बुडवायची आहेत आणि भगवान शंकरांना मध देखील अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. मधामध्ये बुडवल्यानंतर आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि ही जी आंब्याची पाने आहेत ती भगवान शिवशंकरांची जिथे अशोक सुंदरीची जागा असते तिथे आपल्याला ठेवायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. आता ही पाने आपण पण तिथे ठेवताना ठेवताना अगोदर तिथे थोडीशी मध ही अर्पण करायची आहे आणि नंतर अशोक सुंदरीच्या जागेवरती आपल्याला ही आंब्याची पाने ठेवायची आहेत. आता अशोक सुंदरीची जागा कोणती तर ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, आपल्याला तिथेही पाने ठेवायची आहे. आता पाने ठेवल्यानंतर आपल्याला जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भोलेनाथांना सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. बघा, भगवान भोलेनाथ भगवान भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतील. अगदी कठीणातील कठीण तुमची इच्छा पूर्ण करतील. तुम्ही भगवान भोलेनाथांना या दिवशी जरूर सांगावी. आता त्यानंतर दुसरा उपाय करायचा आहे तो आपण आपल्या घरीच करायचा आहे. आता यासाठी लागणार आपल्याला अकरा आंब्याची पाने लागणार आहेत. आंब्याची पाने आपण प्रथम गंगाजलने धुवून घ्यायची आहेत. गंगा घरामध्ये गंगाजल असेल तर धुवून पुसून व्यवस्थित घ्यायची आहेत. आंब्याची पाने स्वच्छ पुसल्यानंतर आपल्याला थोडंसं चंदन घ्यायचं आहे किंवा जर चंदन नसेल तर तुम्ही कुंकू घेतलं तरी पण चालेल. आता या चंदनाने आपल्याला प्रत्येक आंब्याच्या पानावरती ओम ओम असा शब्द लिहायचा आहे किंवा तुम्ही जर कुंकू घेतला असेल तर कुंकवाने प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता आपल्याला अकरा सफेद फुलं देखील घ्यायची आहेत. मग तुम्ही सफेद शेवंतीची फुलं घेतली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला एक सफेद दोरा घ्यायचा आहे किंवा तुम्ही दोरा थोडासा कुंकवामध्ये बुडवून थोडासा लाल दोरा करून घेतला तरी पण चालेल. आता आपल्याला एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुलांचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. आता त्या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण ओम किंवा स्वस्तिक हे लिहिलेलं आहे. त्या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. प्रत्येक फुलावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता हे जे काही तोरण आहे ते आपल्याला थोडा वेळ देवापुढे ठेवायचं आहे आणि नंतर दहा किंवा पंधरा मिनिटांनी ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण ओम महालक्ष्मी नमा या जपाचा मंत्राचा जप करत दरवाजाला लावायचा आहे. हे तोरण लावल्यामुळे आपण घरामध्ये कोणतीही नकारात्मकता ऊर्जा येणार नाही, प्रवेश करू शकत नाही आणि जर घरी कोणताही व्यक्ती येणार असेल तो देखील घरामध्ये स सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल. आता या अमावस्येच्या दिवशी भरपूर व्यक्ती काही ना काही करत असतात, तर असं तुमचं घरावरती कोणी काही केलं असेल किंवा करणार असेल तर त्याचा प्रभाव हा तुमच्यावरती तसेच तुमच्या घरावरती चुकूनही पडणार नाही. त्यामुळे असं आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती अमावस्येच्या दिवशी जरूर लावा.
यानंतर तिसरा आणि साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आपण या दिवशी भगवान शं शिवशंकरांची पूजाही करणारच आहोत किंवा घरामध्ये आपण दुसऱ्या देखील पूजा या दिवशी करत असतो. तर आपण आंब्याचं पान घ्यायचं आहे. तसेच एक तांब्यात भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये आंब्याचं पान हे बुडवून ठेवायचं आहे. तुम्ही तुमची पूजा करायला घ्यायची आहे. देवघरात शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि महालक्ष्मी अष्टकम तुम्ही अकरा वेळा म्हणावं किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र शिवलीला अमृत अकरा अध्याय पठण करायचं आहे. आता हे सेवा झाल्यानंतर आपण हे जे काही पाणी आहे ते पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग घरामधील चारही कोपऱ्यांमध्ये हे पाणी शिंपडावं. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, फक्त बाथरूम आणि टॉयलेटजवळ हे पाणी शिंपडायचं नाही आहे. आपण जर असं केलं तर आपल्याला घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असेल ती निघून जाता जात असते व आपल्याला घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत असतो. पहिल्या काळापासून आपले आजी आजोबा या पद्धतीचा अवलंब करत आलेले आहेत, त्यामुळे आपण देखील ही पद्धत वापरून बघावी, नक्की आपल्याला फरक दिसून येईल. तसेच घरामध्ये कोणतेही शुभकार्य असो, अगदी गणपती बाप्पाचे जे जे काही दहा दिवस आहेत त्या दिवसामध्ये जरी तुम्ही हा घरा त्या दिवसामध्ये जरी तुम्ही घरामध्ये हे पाणी शिंपडलं तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचाही राही राहील व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. तुमच्या इथे जर आंब्याचं झाड असेल तर त्या आंब्याच्या झाडाला आपण पाणी घालायचं आहे, तसंच हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती मनोकामना आहे ती आंब्याच्या झाडाजवळ मागायची आहे. बघा, ती इच्छा देखील लवकर पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.